मी राष्ट्रवादी कधीच सोडली नव्हती असं eknath khadse यांनी म्हटलंय. भाजपात प्रवेश घेण्याचं म्हटलंच नाही असंही खडसे म्हणतायत. गिरीश महाजनांना संधी देऊन पाप केलं अशी उपरती सुद्धा खडसे यांनी व्यक्त केली.
इथं यायच्या आधी जयंतराव पाटलांना चाळीसगावला विचारलं की जयंतराव मी नक्की येऊ की नाही येऊ, आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही. खरं म्हणजे सतीश अण्णांना किंवा तुम्हा साऱ्यांना काही गोष्टी माहितीच नाही ज्या मी इथं सांगणार पण नाही. नाथाभाऊ काही कालखंडासाठी भाजपकडे का वळला, भाजपकडून का गेला नाही, परत राष्ट्रवादीकडे का आला? मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती. हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनाला दिला, म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला. पण हे विचार माझ्या पुण्यानं आता असं वाटते पाप केलं. पण अलीकडचे वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार, काय चालणार, कुठे दूध येतं, कुठं कुठं दूध येतं, याला दुधाशिवाय जमतच नाही. माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने.